कल्याण डोंबिवली महानगरपालिका कामाचे नाव कोपरे मेन रोडचा भरणार रस्ता. कामाची रक्कम एक करोड चौतीस लाख त्र्याण्णव हजार नऊशे एकोणतीस. कामाची मुदत तीनशे दिवस. ठेकेदाराचे नाव Jha P and company, Jha P and company म्हणजे तो इंदिरानगरचा जो आपला स्मशानभूमीचं काम घेतलं होतं ना, तो कॉन्ट्रॅक्टदार आहे. हा अठरा मीटरचा रोड आहे. तीनशे दिवसामध्ये सोना करायचा आहे. मे महिन्यामध्ये याचं कॉन्ट्रॅक्ट टेंडर पास झालेलं आहे, जे पी जाणलेलं आहे, पण पावसाअभावी ते राहून गेलेलं आहे, ते हो लेट होत आहे. त्या बाजूची गटर झालेली आहे. गटर पाऊस नसता तर का कॉन्ट्रॅक्टदार काल माझं बोलणं झालं नाही बाबा, पाऊस नसताना, पाऊस मे महिन्यापासून चालू झाला, पाऊस नसता तर याचं जवळजवळ ते बोलले होते काय सत्तर ते ऐंशी टक्के काम ओके झालं असतं, पण पावसामुळं हे सगळं काम लेट चालू आहे. आता उघ आता उघडकीस आलेली आहे. त्याचबरोबर आज आनंदाची बातमी आहे, हे जे धुकं दिसतं ना, धुकं दिसतं का? धुकं धुकं दिसतं असं पूर्व पूर्वजन सांगायचे, आजोबा वगैरे सांगायचे का ज्या दिवशी पावसानंतर पहिलं धुकं पडेल त्यावेळेस पाऊस जातो, ओरिजिनल पाऊस जातो. मग आता वाळवाचा पाऊस, फिरणारा पाऊस, पा, पाठीमागे येणारा पाऊस कसा पडणार असं म्हणतात. हा रोड पूर्ण सिमेंटचा होणार आहे. ज्यांना समजत असेल त्यांनी नक्की या. काय मी काय येतो एक्सपर्ट नाही आहे का रोड कसा चालला पाहिजे काय नाही. माझं काम आहे वर्क ऑर्डर काढायची आणि काम का, काम करून घ्यायचं. ज्याला वाटत असेल रोडमध्ये मटेरियल कसं वापरलं जातंय, काय कसं वापरलं, त्यांनी स्वतःहून मला फोन करून सांगा आणि येऊन भेटा. आता पहिल्यांदा हा रोड अर्धा होईल, नंतर तो रोड होईल. आता त्या रोडची गंमत अशी झालेली का त्या बाजूची गटर थांबली गेलेली आहे. आपल्या आपला पैसा का लॉस होतो माहिती आहे? दिसतोय का मी? आपला पैसा का लॉस होतोय माहिती आहे का? याचं पाठीमागचं कारण असं आहे, मायबाप जनता हो, कोणीतरी काहीतरी खळा आडकाचा घालतं किंवा डिपार्टमेंट डिपार्टमेंट एकमेकाला सहकार्य करत नाही. या तुम्हाला दाखवतो डिपार्टमेंट डिपार्टमेंट कोणतं डिपार्टमेंट. तिथून गटर बनली ती है ना.
गटर म्हणजे पाच. हे हे दाखव, हे व्यवस्थित दाखव एकदम. आणि कोणाला काही वाटलंच है ना तर त्यांनी अवश्य कळवा. त्या बाजूला पेवर ब्लॉक येतील, गटरच्या बाजूला पेवर ब्लॉक, पेवर ब्लॉकच्या बाजूला सिमेंटचा रोड. हे बघा असं इथपर्यंत झालंय. पण कामं का लटकतात, कॉन्ट्रॅक्टदार का परेशान होतो आणि कॉन्ट्रॅक्टदारचं पूर्ण बिल का येत नाही, याच्या पाठीमागचं कारण कामं टायमावरती होत नाही आणि एक प्रशासन दुसऱ्या प्रशासनाला सहकार्य करत नाही. आता हा जो पोल आहे हा एम एस सी बीचा पोल आहे. ही लाईन मायफेरवरून आलेली आहे आणि हा पोल फक्त एच एस पी साठी आहे, बाकी कुठल्याही सोसायटीसाठी नाही. मी त्यांना सांगितलं होतं की बाबा खाली बदला, त्या ठिकाणी करा, तर बदलण्यासाठी परमिशन असतात, त्या परमिशन लागतात, त्या परमिशन पण घेतल्या गेल्यात की नाही घेतल्या गेल्यात आणि एम एस सी बी पण काय सहकार्य करते की नाही. मला उडती खबर आली कानावरती का हा पोल बदलण्यासाठी चाळीस ते पन्नास हजार रुपये खर्च आहे. आता काय खर्च आहे चाळीस ते पन्नास हजार ते बघावं लागेल. पोलचा खर्च, कोणाचा खर्च का पोटाचा खर्च. हा जर पोल लवकर हटवला तर ही गटर एक महिन्यापासून बंद आहे. हे दाखव इकडे, पुढे पुढे इथे इथे इकडे जा. हे ना, एक महिन्यापासून हे काम बंद आहे. कॉन्ट्रॅक्टदार पण त्रस्त आहे. जर कॉन्ट्रॅक्टदाराला जर सहकार्य नाही केलं प्रशासनाने, प्रशासनाने तर प्रशासनाने, तर मग कामं तुमची लेट होणार. कामं लेट झाली तर जनतेला त्याचा भुर्दंड पडणार. हे काम पाच दिवसाचं काम होतं, पाच दिवसाच्या कामाला आता दीड महिना झालेला आहे, तर काम थांबले गेले. बरोबर बघ, हा हे दाखव. आणि हा पोल बरोबर आहे ना, दिसतोय मित्रांनो? मायबाप जनता बघा, गटरच्या मधोमध पोल आहे पण अजून हटवला गेला नाहीये. तुम्हाला सांगतो ह्या पोलची कहाणी. हा पोल असा कॉन्ट्रॅक्टदार वैतागून आहे ना एम एस सी बीला, आपल्याला माहिती असेल गणपती मंदिर M T D C road आहे ना, त्या रोडच्या दरम्यान पण दोन पूल असेच कॉन्ट्रॅक्टदारांनी ठेवून गेले होते. कारण का एक पोल बदलायला पन्नास ते साठ हजार रुपये खर्च येतो आणि चाळीस टक्के वाटा द्यायला लागतात. म्हणजे कॉन्ट्रॅक्टदार काय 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 करणार. त्याच वेळेस जर गव्हर्नमेंटने गव्हर्नमेंटला जर सहकार्य केलं तर बऱ्याचशा गोष्टी ह्या टाळल्या जातील आणि पैसा वाचेल. आणि कॉन्ट्रॅक्टदार जे जीव देतात ना, आता आत्महत्या करतात आहेत, ज्यांची टेंडर बिलं पास केली जात नाहीये, कामं करून घेतली जातात आणि हे सब कॉन्ट्रॅक्टर असतात आणि ओरिजिनल कॉन्ट्रॅक्टर आराम करत असतात. म्हणजे झेड झेपीस आहे ना, तो ओरिजिनल कॉन्ट्रॅक्टर आहे. को तो कधीही दिसला नाही मला टिटवाळ्यामध्ये काम करताना. त्याच्या आतमध्ये जी आहे सुबे म्हणून, सुबे म्हणजे सुशिक्षित बेरोजगार इंजिनियर, तर त्या त्या अंतर्गत जी मुलं जी मुलं आहेत बघा, वीस पंचवीस तीस चाळीस पं पंचेचाळीस वयाची मुलं आहेत ना, ती त्यांच्या अंतर्गत काम करत असतात. तर त्यांना सहकार्य करा, आपल्याला त्यांना वाचवायचं आहे. कारण मोठी मोठी कॉन्ट्रॅक्ट त्याला टेंडर भरण्यासाठी, लोएस्ट हायेस्ट पैसे भरण्यासाठी ह्या लोकांकडे पैसे नसतात इंजिनियरकडे. आणि इंजिनियर लोकांना मेहनती करून आईवडील इंजिनियर करायला लावतात आणि आता त्या लोकांना नोकऱ्या नाही आहेत सिव्हिल इंजिनियरला. कितीतरी सिव्हिल इंजिनियरना असेच पडून आहेत. सांगतात मोठ्या आणि का गावामध्ये सांगतात का माझा मुलगा सिव्हिल इंजिनियर झालाय, पण घरी बसून आहे, कामच भेटत नाहीये आणि कोणी त्यांना कामं देत पण नाही. कितीतरी लोक असेच पडून आहेत. आता झेडपीमध्ये ठाणे ठाण्याला झेडपीचं ऑफिस आहे बघा, मामलेदार मिसळ आहे ना, मस्त लागते ना, त्याच्या समोरच आहे. मामलेदार मिसळ भरपूर फेमस आहे, पण सुबे म्हणून एक योजना चालू केलेली आहे महाराष्ट्र शासनाने. सुबे म्हणजे सुशिक्षित बेरोजगार इंजिनियर. हा बघा, ते फक्त शॉर्टकट केला सुबे. त्या सुबेचा फुल फॉर्म आहे सुशिक्षित बेरोजगार इंजिनियर. तर त्या इंजिनियर लोकांना काही कामं नाही आणि त्यांनी ज्या डिग्र्या घेतलेल्या आहेत त्या डिग्र्या पण अशाच आहेत, त्या लोकां त्या पोरांची लग्न झालेली नाही आहेत आणि काहींची लग्न झाली आहेत तर घर सांभाळायला त्यांच्याकडे पैसा नाही आहे. आईबाप किती वर्ष सांभाळणार? नोकरीला इंजिनियरचा डिप्लोमा केला, इंजिनिअरिंग केली, फार तिकडं केलं आणि नंतर एज्युकेशन देऊन पण त्यांच्याकडं पैसा नाही आहे, घरी बसून आहेत. काय ते पोरांनी केलं इंजिनियर. म्हणून लेका हो, एज्युकेशन करताना आईवडिलांचं जसं मार्गदर्शन असं, आईवडिलांचा पैसा असतो ना, त्याचप्रमाणे आपल्याला बाहेरचं मार्केट पण नॉलेज असणं गरजेचं आहे. आपल्या आईवडिलांचा पैसा कुठं खर्च झाला पाहिजे ह्याच्याकडे पण लक्ष द्या आणि वेल एज्युकेशन करा, ज्या ठिकाणी तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि तुमच्या कुटुंबाला फायदा होईल. धन्यवाद.